राधा वहिनी, छकुलीला घेऊन कुठे जात आहात?
अहो गणपत भाऊजी, मी छकुलीला घेऊन पुसदला तिच्या शाळेच्या ऍडमिशन करिता जात आहे.
अहो, पण आपल्या गावातच एवढी चांगली शाळा असताना तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी का बरे जात आहात?
अहो, तेथे त्याला नवीन इंग्लिशचं शिक्षण द्यायचं आहे व तालुक्याच्या ठिकाणी शाळेमध्ये वेगळ्या स्पर्धा देखील होतात ना, म्हणून.
अहो, ह्या सगळ्या सुविधा आता आपल्या गावातील राष्ट्रीय विद्यालय आडगावच्या शाळेमध्ये देखील मिळतात. येथे पाचवीपासून सेमी इंग्लिशचे वर्ग आहेत, त्यामुळे इंग्लिशचा पाया देखील मुलांचा चांगला होतो. शिवाय विविध क्रीडा स्पर्धा, विज्ञान प्रदर्शनी, हरित सेना, स्काउट गाईडची विविध उपक्रम, शिवाय कराटे, लाठीकाठीचे प्रशिक्षण देखील दिले जाते. शिष्यवृत्तीच्या वेगळ्या तासिका देखील घेतल्या जातात. आपल्या शाळेतील मुली तालुका, जिल्हा नाही तर राज्य स्तरावर देखील आलेल्या आहेत. मी माझ्या पूजाची ऍडमिशन आत्ता पाचवीला याच तर शाळेत करून आलो. शिक्षक देखील उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे तुमच्या मुलीचं ऍडमिशन तुम्ही आपल्या गावच्या